आभार मानतो संपूर्ण गावाच्या वतीने. आणि या मंदिराच्या उभारणीसाठी सुरुवातीपासून शेवटपर्यंत आपल्याला महाराजांची साथ मिळणार आहे. संपूर्ण मंदिर उभे राहून आणि गावदेवीचा आपल्या गोंधळ होण्यापर्यंत संपूर्ण कार्यक्रम आपण त्यांच्या मार्गदर्शनाखाली करणार आहोत. आणि त्यासाठी संपूर्ण गाव संपूर्ण गाव मी एवढंच म्हणतो, संपूर्ण गाव डोंगरीपाडा म्हणजेच आपला अंबोडा गाव आहे, त्यांनी सर्वांनी नोंद घ्यायची आणि संपूर्ण आपल्या गावाने एकोप्याने राहून आपल्या गावदेवी मातेचं मंदिर कसं लवकरात लवकर होईल आणि जास्तीत जास्त आपल्या मंदिरासाठी कशी बाहेरून पण मदत मिळेल आणि भव्य दिव्य असं मंदिर आपल्या गावाला आपण बांधून आपल्या गावाचं एक मुख्य स्थान हे गावदेवी मातेचं मंदिर, या मंदिरामुळेच आपल्या गावाला शान वाढणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. आणि आज हा कार्यक्रम जसं सर्व सर्वांच्या संमतीने सर्वांच्या सहकार्याने इथे पार पडलेला आहे, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. आणि आजचा कार्यक्रम इथे संपलेला आहे आणि तिथून पुढे संपलेला आहे, कार्यक्रम संपलेला आहे. आता उद्यापासून आपल्या कार्याला सुरुवात करायची आहे, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे.
आज इथे जो गावदेवीचा कार्यक्रम आपण केला आणि पार पाडला त्याच्याबद्दल मी प्रेम एक गीतामधून व्यक्त करतो. माऊली माऊली आमुची गावदेवी माऊली, माऊली माऊली आमुची गावदेवी माऊली. गावाशिवेवर रैवास करशी, गावाशिवेवर रैवास करशी, संकट समयी तू गावाला रक्षी, संकट समयी तू गावाला रक्षी, आमुची गावदेवी माऊली, आमुची गावदेवी माऊली, माऊली माऊली आमुची गावदेवी माऊली. अगाध महिमा तू जातीनी लोकाशी, अगाध महिमा तू जातीनी लोकाशी, संकट समय तू भक्ताना पावशी, संकट समय तू भक्ताना पावशी, आमुची गावदेवी माऊली, आमुची गावदेवी माऊली, माऊली माऊली अमुची गावदेवी माऊली, अमुची गावदेवी माऊली.
गावदेवी माते की.